नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वाती रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे तुम्हा सर्वांची आवडती हंडी लस्सी. चला तर मग मित्रांनो, रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला लागणार आहे हंडीमध्ये ठेवलेलं अर्धा लिटर दही, तसेच एक कप साखर आणि साधारणतः पाच सहा विलायचीचा बारीक कुटलेला कूट आणि अगदी थोडे डाळिंबाचे दाणे. सर्वप्रथम दही दहीवाली हंडी घ्यायची आहे. सांगितल्याप्रमाणे एक कप साखर टाकून घ्यायची आहे, तसेच विलायचीचा कूट टाकून घ्यायचा आहे. आता आपण साखर आणि विलायचीचा कूट एकजीव दह्यामध्ये एकजीव होईपर्यंत फिरून दह्यामध्ये एकजीव होईपर्यंत फेटून घेणार आहोत. इथे तुमची लस्सी तयार झालेली आहे. हंडीमधल्या लस्सीला आपण आता ग्लासमध्ये टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे आपण हंडीमधली लस्सी ही ग्लासमध्ये टाकून घेतलेली आहे. सजावटीसाठी आता आपण डाळिंबाचे दाणे टाकून घेणार आहोत.
इथं आपली लस्सी बनून पूर्णपणे तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता लस्सीची कन्सिस्टन्सी खूपच छान आलेली आहे. हंडी लस्सी आवडली असेल तर स्वाती रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा.